नमस्कार मैत्रिणींनो, मी रुपाली FOODII Foreverमध्ये तुमचं सर्वांचं स्वागत आहे.
आज मी तुमच्यासाठी मस्तपैकी अशी मिक्स डाळ आणि पुदिन्याचा राईस ही रेसिपी घेऊन आली आहे. एकदम मस्त लागते ही, तुम्ही वरण भाताला सुद्धा विसरून जाल. डाळ बनवण्यासाठी इथे मी मुगाची डाळ, हरभऱ्याची डाळ, मसुराची डाळ आणि तुरीची डाळ तुम्ही समप्रमाणात घेऊ शकता. आणि ह्या डाळी स्वच्छ धुवून घ्यायच्या आहे. 2 ते 3 पाण्याने तुम्ही स्वच्छ धुवून घ्या आणि त्या कुकरमध्ये शिजवून घ्यायच्या आहे. जसं आपण वरण करतो तसं या डाळी शिजवून घ्यायच्या आहे. आणि वरणामध्ये फक्त पाणी आणि तेलाची धार टाकून घ्यायची आहे. टमॅटो वगैरे काहीच न टाकता ह्या डाळीला शिट्ट्या देऊन घ्यायच्या आहे. झाकण लावून व्यवस्थित आपण या शिजवून घेऊस्तोवर इथे मी
बासमती तांदूळ घेतलेले आहे 1 वाटी.
इथे मी 3 ते 4 हिरव्या मिरच्या, कढीपत्त्याची पानं, कोथिंबीर, पुदिना घेतलेला आहे आणि 7 ते 8 लसणाची पाकळी. हे सर्व मिक्सरमध्ये फिरवून घ्यायचं आहे. इथे डाळसुद्धा शिजलेली आहे. ती गार होईपर्यंत मी तुम्हाला राईस कसा बनवायचा ते सांगते. इथे हे सर्व दळून झालेलं आहे. खूप
राईस करण्यासाठी कुकरमध्ये 3 ते 4 चम्मच तेल टाकायचं आहे.
त्यामध्ये 1 चमचा जिरं छान असं तडतडू द्यायचं आहे आणि त्यामध्ये हे जे सारण वाटलेलं आहे ते यामध्ये टाकून घ्यायचं आहे आणि छान असं परतवून घ्यायचं आहे. 1-2 मिनटं परतल्या गेल्यानंतर
बासमती तांदूळ स्वच्छ धुवून यामध्ये टाकून घ्यायचे आहे.
आणि छान असा परतून घेतल्यानंतर यामध्ये चवीनुसार मीठ टाकायचं आहे. परत एकदा तेलामध्ये असं छान परतवून घेतल्यामुळे भात आपला खूप मोकळा मोकळा होतो. आणि तुम्ही ज्या वाटीने तांदूळ घेतले आहे त्याच वाटीने तुम्ही 1.5 वाटी इथे पाणी टाकून घ्यायचं आहे, जेणेकरून तुमचा हा भात एकदम छान आणि मोकळा होईल. कुकर लावून घ्यायचा आहे. इथे मी 2 ते 3 हिरव्या मिरच्या, कढीपत्त्याची पानं, टमॅटो, कांदा आणि कोथिंबीर कापून घेतलेली आहे. इथे या डाळी शिजवून घेतलेल्या आहे, तुम्ही बघू शकता. डाळ करण्यासाठी कढईमध्ये 2 ते 3 चमचे तेल टाकून त्यामध्ये 1 चमचा जिरं आणि 1 चमचा मोहरी, 3 ते 4 कढीपत्त्याची पानं, 1 बारीक चिरलेला कांदा 1-2 मिनटं परतून घ्यायचा आहे. यामध्ये 1 टमॅटो बारीक चिरलेला टाकून घ्यायचा आहे. 1-2 मिनटं परतल्या गेल्यानंतर यामध्ये 2 ते 3 हिरव्या मिरच्या टाकून घ्यायच्या आहे. त्याही 1-2 मिनटं परतून घ्यायच्या आहे.
1-2 मिनटं परतल्या गेल्यानंतर यामध्ये 1 चमचा धना पावडर, 1 चमचा लाल तिखट, अर्धा टीस्पून काळा मसाला, अर्धा टीस्पून पावभाजी मसाला आणि अर्धा टीस्पून हळद हे छान मिक्स करून यामध्ये या डाळी ओतून घ्यायच्या आहे. व्यवस्थित असं मिक्स करून हे चवीनुसार मीठ टाकायचं आहे आणि एक उकळी काढून घ्यायची आहे. एक उकळी आल्यानंतर तुम्ही बघू शकता तवंग आलेला आहे. इथे मस्तपैकी अशी तरी आलेली आहे. यामध्ये आता हे जे आमसूल आहे ते यामध्ये टाकून घ्यायचे आहे आणि ते पाणी आहे तेही यामध्ये टाकून घ्यायचं आहे. आमसुलामुळे डाळीला खूप छान चव येते आणि इथे पुदिना राईससुद्धा झालेला आहे आणि डाळीला एक उकळी काढून डाळसुद्धा आता झालेली आहे. पुदिना राईस थोडासा मिक्स करून घ्यायचा आहे आणि जर तुम्हाला पुदिना राईस खूप हिरवा हिरवा पाहिजे असेल तर तुम्ही कोथिंबीरचं प्रमाण थोडंसं जास्त घेऊ शकता. एकदम मस्त, एकदम छान असं झालेलं आहे, तुम्ही बघू शकता. आणि हा राईस गरम गरम तुम्ही प्लेटमध्ये काढून घ्यायचा आहे. एका साईडला तुम्ही राईस टाकून घ्यायचा आहे आणि एका साईडला ही गरम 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 डाळ टाकून घ्यायची आहे. मस्तपैकी ही डाळ टाकायची आहे. आहा, खूप छान लागते ही राईस आणि हा डाळ, हा राईस आणि हा डाळ. <laughs> तोंडाला पाणी सुटले आहे, त्यामुळे काय बोलावं सुचत नाही आहे. रेसिपी तुम्हाला जर आवडली असेल तर प्लीज लाईक करा, शेअर करा आणि हो, सबस्क्राईब करा. पुन्हा भेटूया नवीन एका रेसिपीमध्ये. तोपर्यंत बाय बाय. मी तर लगेच खाणार आहे.